इतक्या रात्रीचं लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आज पुणे लावणी महोत्सव दोन हजार पंचवीस ह्याचं आज लाईव्ह करण्यासाठी मी गेलो होतो आणि मी लाईव्ह ज्यावेळेस संपवला त्यावेळेस मी बघितलं तर दहा एक तासाच्या वरती लाईव्ह माझं गेलेलं आहे. परंतु तेवढ्या मानाने त्या बाबतीत त्या बाबतीत व्ह्यूज नाहीत किंवा त्या बाबतीत लाईक नाहीत, त्या बाबतीत तेवढ्या ह्याच्यामध्ये कमेंट्स नाहीत. तर म्हटलं एक लाईव्हवरून विचारावं, यार मी एवढं करतोय पळतोय, तुम्हाला काही आवडत नाही आहे का? माझं आता म्हणजे कसं लाईव्हला पुण्याला गेलो होतो मी, एक लाईव्हला कोणतरी जुडलं गेलेलं आहे, धन्यवाद. आपण कमेंट करून सांगा मला कुठून बोलताय, काय नाव, ते पण गेलं. तर आज मला जरा वाईट वाटलं, कारण सलग दहा बारा तास तिथं लाईव्ह करत होतो आणि दहा तासाची व्ह्यूज आहे सतराशे. त्यामुळं मला असा प्रश्न पडतो की यार तुम्हाला काय आवडते का नाही? कदाचित व्हिडिओ काही चांगले नसते आहेत का काय, कारण आज हे लाईव्ह करण्यासाठी मला माहिती होतं चार्जिंग खूप लागेल मला, म्हणून मी सकाळीच नवीन तो पॉवर बँक खरेदी केला तेराशे रुपयाचा. त्यानंतर तिकडचा खर्च माझा चार पाचशे रुपये आला. त्यानंतर आज मी कामावर पण दांडी मारली, माझी मला मारावी लागली ह्या लाईव्हमुळं. त्यामुळं माझा आपल्याला एक साधा प्रश्न आहे की आवडत नाही आहेत का व्हिडिओ?
तर टाईम पण खूप झाला आहे. तुम्ही पण विचार करा यार मित्रांनो. मला वाटते सकाळी मी अकरा वाजता घरातून बाहेर पडलो आहे. त्यानंतर तिथं पोचलो. ते ट्रॅव्हलिंग मी जरा थोडं पाहुण्यांच्याकडं होतं, त्यामुळं साठ एक किलोमीटर मला तिकडे जावं लागलं. कुठून बघता आहात लाईव्ह, जरा लवकर लवकर कमेंट करून सांगा. नमस्कार, कौन है लाईव्हला? कहाँ से बात कर रहे हो? कमेंट में कमेंट कीजिए कहाँ से. बोर व्हायला लागले. लवकर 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 कमेंट करा यार, त्याशिवाय मला सुद्धा काही समजणार नाही. लवकर कमेंट करा. कुठून आहात आपण? चॅनलशी जोडले गेलेले आहात का? लाईव्हला एक जण दिसतंय, तुमचं स्वागत आहे, परंतु कमेंट केल्याशिवाय मला समजणार नाही. लवकर लवकर कमेंट करा यार, बोर होऊन जात आहे. कोण कोण लाईव्हला आलंय लवकर लवकर कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा. आपल्या सर्वांचं ह्या लाईव्हला स्वागत आहे. सकाळी आजचा लाईव्ह माझा जवळजवळ आजचा दिवसभराचा लाईव्ह माझा दहा तास थांबला. दहा तास लाईव्ह चालला होता माझा. लावणी महोत्सव पुणे पुणे नवरात्र लावणी महोत्सव म्हणून दहा तास लाईव्ह करत होतो मी. कसा वाटला व्हिडिओ? व्यवस्थित वाटला का तुम्हाला? लवकर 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 लाईव्हला लाईव्हला या, लवकर कमेंट करा यार. कमेंट केल्याशिवाय होणार नाही काही.
लवकर कमेंट करा यार, नाहीतर लाईव्ह बंद करावं लागेल. लवकर कमेंट करा, कमेंट एक पण आलेलं नाही. लवकर कमेंट करा भावांनो. कोण आहे का बोलण्यास इच्छुक? हे पण गेलं. चला यार, बंद करतो मी आता लाईव्ह. लाईव्ह बंद करतो यार, कोणाला बोलण्याची इच्छा नाही आहे. Bye bye. Comment करा, कमेंट. ओके, चला, येते जाते तेव्हा मग बंद करून टाकू.